केलं. अठरा जात नव्हती आपल्या धनगराची हातकराची अमान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला दिवा.
आणि संकट पडला आजमा शक्तीला देवा.
ए तीन देवाची निर्मिती केली देवा, ब्रह्म विष्णू आणि महेश.
आहा.
तीन देवाने पृथ्वी निर्माण केली, पण देवा बिगर ऋषी धनगर काय त्यांना करता येईना. आजमाई शक्तीला अवतार धरला नांगराच्या तासाला देवा.
आणि असं नारायण
ए देवा इंद्राला देवा वाकडं बोलली सातवी कन्या आहे, जसा जनकाच्या घरी सीताबाईचा अवतार असावा.
आणि नारायणाच्या घरी देवा.
म्हणून असं नांगराच्या तासाला सागराच्या कुसाला आहे ही देवा एक मुसी पिटी या इंदर सभेवर टाकली देवा खाल्ल्या कडेला.
आहा. हो.
या मान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला आहे. नारायण राजाची कौलारू जमीन होती, बळी पुण्याच्या बाळाला कसायला दिली देवा.
असं देवा.
म्हणून असं देवा गण्या गण्या करता तासाला पहिल्या तासाला देवा पाचव्या तासाला देवा पेटी लागली या नांगराच्या तासाला देवा.
आणि बळी कुणब्याची बाळा बोलू लागली कुणी एकाला देवा.
या कलीला देवा ये सत्य पतळ भवनाला कली डांबल्याला होता देवा.
हो. आणि मधल्या
धर्मराजानं कली देवा घोबर मोकळा केलता.
असं.
कारण का या कलीच्या महिमाने जेव्हा त्यावेळेला कली नव्हता या मान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला.
हो. आहा.
म्हणून देवा बळी कुंड्याची बाळ ओढू लागली जेव्हा ज्याचं धन आहे आपल्याला जमीन कसायला दिली त्यातलं धन दिलं नव्हतं देवा.
हो. त्याला द्यायला.
नारायण राजा म्हणू लागला जेव्हा धन धन जमीन दिली तेव्हा त्यातलं धन तुम्हाला दिलं.
आणि असे कुणब्याची बाळा बोलू लागली देवा.
म्हणून एक मुशी एक मुशी पेटी कुठं आणली तर या नारायण राजाच्या त्या राजवाड्याला.
आणि राजवाड्याला आले गावगावच्या सोनाराला आले कुठं पाठविले देवा.
ये दोन्ही डोळ्यांना भीतांड जयवंता नावाचा सोनार होता देवा त्या वेळेला या मान्य मृत्यू लोकाला मधल्या तळाला देवा.
आ.
आणि त्या देवा एक मुशी पेटीला हात लावल्याबरोबर आंधळ्याला डोळ्या दिला, पांगळ्याला पायी दिलं.
हो.
माझ्या गंगा सुरवंताने या ताऱ्या बाळानं एक मुशी पेटी देवा ती कन्या जन्मली त्या वेळेला.
आणि सूर्याला म्हणते उगू नको, चंद्राला म्हणते मावळू नको देवा. असे रूपी जन्म झाला देवा. आणि जयवंत नावाच्या सोनार दुई डोळ्याला आंधळा होता, त्याला नेत्र आल्या देवा.
म्हणून त्या टायमाला देवा आनंद वाट जीवाला देवाचा जीवाला नारायण राजाला. अरे आनंद वाट जीवाला देवाचा दिवाला नारायण राजा. नारायण राजा देवाचा राजा बोलायला लागला. अरे बोलायला लागला देवाचा लागला सांगायला लागला. सुंदरान यमानला सुंदरान यमानला उभा राहिला जाग्याला उभा राहिला जाग्याला. म्हणून ती लाडाची कन्या माता सागर हडकी पाला फुटला देवा.
आणि असं बाळ माझं माझं म्हणू लागली देवा.
म्हणून
आणि तान्या बाळाला तू नाव न सवना दासी देवा.
म्हणून त्या टायमाला काम लागली सांगायला.
आणि दुरुद बाळाला काम सांगायला लागली, ए दुरुद बाळा आताच्या आता जायचं आवना सवना दासी दोन शेवळा लावायच्या बरं आणि या गंगाबाईचा परतपाळ करायचा आणि मोठ्या उल्हासानं देवा.
काय म्हणता? हा हा हा.
म्हणून तान्या बाळाला दिवसाला दिवस देवा पहिल्या सुद्धा देवा नाम तुझे नारायण नाम तुझे नारायण.
आणि
म्हणून त्या टायमाला जेव्हा तान्या बाळाला दिवसाला दिवस जेव्हा एक वरी झाला तान्या बाळाचं बाराबरी केलं गंगा सुमंता म्हणून नाव ठेवलं देवा.
आणि पाच पाच वर्ष आणि गंगाबाई आहा आणि असं देवा
म्हणून लुटलं पुसलं देवताचं देवा तान्या बाळ वाढू लागलं दिवसाला दिवस तान्या बाळाला.
आणि पाच वर्षाची गंगा झाली देवा.
हो.
आणि नारायण राजानं चित्तर शाळेला लाडाच्या लेकीला घेऊन चालला देवा. आणि
म्हणून जायला पाहिजे म्हणला तर
चला लवकर.
ओ लाडाच्या बाळाला हाताच्या बाळाला पाचव्या वर्षाला एकतर अशी हुशार करावी म्हणून चितर शाळेला घेऊन चालला देवा.
आणि असं मास्तर घंटा बाजूला बालक रमू लागले देवा.
ए मेरा नारे. ए धोंड्या, अरे चल घंटा वाजलाय, घंटा शाळाचा घंटा वाजलाय.
का रे? हा घंटा चला.
हा चल चला लवकर.
अरे नार्या केऱ्या परश्या भांड्या
अरे शेंबड्या मेकड्या
ओ गुराखी
ए गुर्राकी म्हणतो काय?
हा
आय आहे गुरी हा लेवा लागतंय वा.
हा लय लागते ढोल वाजवून
हम्म.
ए
वाजवून हात माझा बी निवर झालाय ना आणि बरोबर उजव्या हाताला सापडला.
हा
ए भांड्या,
ओ
अरे बाबा ना एकाच्या पालत्या मांड्या घाला, एकाचं तोंड वरत करा, एकाचं खालतं करा.
वर
माझं शिक्षण लय भारी आहे.
बर
माझ्यासारखा शिक्षक लॉकडाऊन सुद्धा लॉकडाऊन मध्ये सुद्धा हुडकून मिळणार नाही.
अय पुढे राखी
बर बर
ए ए गुर्राकी म्हणतो काय? अरे गुरुजी म्हणतो का गुर्राकी?
पाया पडा नाही चुकलं तुला तोबा तोबा
हा मग गुरुजी म्हणायचं वजनदार वजनात मी वजनात गुरुजी म्हणायचा. हा
ए
तसं काय रे?
हा ए ए कसनुक्या तोंडाच्या, हा
हा
अरे
मेचमेच्या डोळ्याच्या बाबऱ्या होटाच्या गोराकी म्हणतोय.
ए पाय गुरुजी तुमचं पाय सरळ आहे
हा आता आला काय? हा हा मग मी काय भूत पिताय काय? सरळ का रे बाबा
असं
हा
म्हणून आता नारायण राजाला लाडाच्या लेकीला देवा त्या वेळेला हस्तकी धरला देवा आणि चितर शाळेला नारायण राजाला.
हा आणि राम राम करू लागले देवा.
म्हणून त्या टायमाला नारायण राजा
कोणाच्या?
रामा
रामनाथ नागनाथ कोळेकर.
लाडक्या लेकीला घेऊन चालला चित्रशाळेला.
राम रामचंद्र नागनाथ कोळेकर.
हा सुलतानी चला पाचे मुजरा राम राम राम.
नागाच्या पोराचं नाव आहे रामा.
रामचंद्र नागनाथ कोळेकर.
बरं बरं. ए लक्ष द्या या भक्ताच्या नावाला, रामचंद्र त्यांचं नाव आहे, नरोटेवाडी त्यांचं गाव द्यावा.
असं देवा. हा
नागनाथाच्या एखाद्या कोळकराच्या बाळाला हवं स्मृती राजाला याच वीरदेवाची यात्रा मोठ्या आनंदात पार पडली म्हणून द्यावा.
हो असं
आनंदाचा कोळकराच्या बाळाला पहिलाच माझा मानाचा द्यावा आणि वीरदेवाचा आशीर्वाद मला मिळावा म्हणून शंभर रुपयाचा दान धर्म करा गंगा सुरवंताच्या वरवीला द्यावा.
हो असं देवा.
अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा देवा. म्हणून अशा भक्तिमान राजाला त्या पहिल्याच त्यागाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा.
हा
एवढी भर आणि चंद्रे एवढी भर आणि चंद्रे पाणी लागेल माळायला, पाणी लागेल माळायला, कोळ्याच्या बाळाला नाव माझा भरांग देवे. कोळ्याच्या बाळाला नाव माझा भरांग देवे.
म्हणून त्या टायमाला नारायण राजानं
ए गंगा सुरवंता चल बाई तुझं लाडक्या लेकीचं चित्रशाळेला नाव घालायचं.
आणि
म्हणून असं देवा सुलतानी सलाम.
सुलतानी सलाम पाची मुद्रा गुरुजी राम राम.
राम राम रे सरकार.
हो
अहो आमच्या शाळेला लय दिवसाला येणं केलं.
गुरुजी हे लाडक्या लेकीचं चित्रशाळेला नाव घालायचं.
आ तुमच्या लाडाच्या लेकीचं नाव घालायचं, चित्र शाळेला लेक हुशार करायची मला देवा.
हा बरं गंगाबाई नारायण राजा.
नाव सांगा देवा. आ काय
हा गंगा
आ
हो
या इकडच्या अंगाला
हो गोळ्या.
गाव.
इकडं का म्हणलं
अहो हे लाडके लेकीचं चित्रशाळेला नाव घालायचंय.
होय आ शीतन ही बदली आहे का?
ह्या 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 लाडके लेकीचं ही पडते.
हा
बरं बरं, हिला अजून दुधात दात पडला नाही म्हणा की.
नाही ते नाही.
हा बरं, नाव घालायचोय.
हा
हो
ओ गुरुकी
ए कसनुक्या तोंडाच्या गुर्राकी म्हणतोय.
गुरुजी
अहो गुरु
आ
आधी पुस्तक फटेल की.
हे पुस्तक होय, ह्या पॅड मधली कवाशाही आटत नाही.
हा कवच.
तिसऱ्या दिवशी चिमटभर राख हाताला लागते.
हे बतक लाव हे बतक लाव.
ते थोडी.
हा का रे बाबा?
हा
ए गंगा सुरवंता नावर का शिंपा पडगाव नारायण राजाची धर्माची लेख तुमची लेख हुशार करायची म्हणतो.
मरा मरा हो
बरोबर गुरुजीला झाला लय लांबून आलेला गुरुजी,
हा बरं.
होय की
बदली झालेल्या गुरुजीची काय सांगायचं आहे?
बरं बरं बरं
जावायला लय जावायला लय आताच केलता नवरतीवाडीला एकदा तर वया करावा देव देव करावं, पण नाही जमलं.
नाही.
टरफलं द्यायची तुम्हाला,
होय की होय की.
हा बदली आले आमच्याकडे, असू दे आता त्यांची गाडी आम्ही उचलली आहे म्हणून काय म्हणलं?
टरफलं देऊ आम्ही,
हा
टरफलं देऊ आम्ही तुम्हाला.
अहो टरकला असते ती काय?
अहो शेंगा शेंगा.
मग शेंगा म्हणल्यावर का बाव करा नाही वज गेलं.
हा
हो तर या तुम्हाला घेऊन जाऊ वज वागवायला.
शेंगा बी आणतो आणि कोरडा कोरडा
हा कोरडा काय पत्राचा आहे का माझ्या अंगात?
आता आकडा म्हणायची
ओ गुरुकी मी आणतो.
आ काय काय
हुबड्या हुबड्या म्हणलं.
हा सरट सरट.
सर
अहो त्या दिवशी तुम्ही कसं राहिला होता
म्हणजे हा
गुरुजी मी झोंड्या आणतो.
जरा ही जरा आगावर दिसते ती पोरं. का रे बाबा ना?
हो
ए तर मी म्हणतो कसं म्हणायचं बाबा ना?
हो गुरुकी हा गुरुजी गुरुजी गुरुजी
ए गुराची तुझ्या जिभेला आळाच पडत नाही. हा म्हणा एक रे एकाचा
ये
राम कृष्ण हरी वासुदेव.
काय झालं?
अरे बाबा ना मी म्हणतो तेच म्हणतो का?